शिव्या खाव्या लागल्या, माझ्याबद्दल आरोप प्रत्यारोप झाले, परंतु मी त्याची फिकीर केली नाही. माय माझी माय माऊली माझ्या बरोबर आहे, माझी बहीण माझ्या बरोबर आहे, माझी मुलगी माझ्या बरोबर आहे. आहात का नाही? हात वर करून सांगा, तुम्ही बरोबर आहेत का नाही? तुम्ही बरोबर आहात म्हणून आम्ही त्या ठिकाणी पुढं नेटाने चाललेलो आहे. माझा दोष फक्त इतकाच की मी शेतकऱ्यांचं दुःख समजलो समजून घेतलं, मी माझ्या महिलांचं मायमाऊलींचं दुःख समजून घेतलं, बजेटमध्ये चांगली चांगली कामं करण्याचा प्रयत्न केला, चांगला अर्थसंकल्प दिला आणि आता नरेटिव्ह अशा पद्धतीनं सेट करतायत की ह्यांच्याकडे पैसा नाही, आपल्याकडे पैसा आहे. काही काळजी करू नका, आपण हवेत गप्पा मारत नाही. आपण शेतीचा पण बरेचसे प्रश्न सुटवले. कालच वैनगंगा पैनगंगाचा निर्णय आम्ही घेतला. पुढच्या कॅबिनेटला नारपार योजनेचा, किकवी धरणाचा आणि पश्चिमेकडे पडणारं पाणी पूर्वेकडे आणण्याचा आणि त्याच्यातनं गोदामाय भरभरून वाही, त्याच्यातनं जायकवाडी भरेल, गिरणा भरेल, अशा पद्धतीच्या योजना आपण समाजाच्या करता आणतोय आणि त्याच्याकरता आम्ही पुढे चाललेलो आहे. मग तुम्ही घरी जाऊन बाप्यांना सांगा, पुरुष मंडळींना सांगा, तुमच्या कारभाऱ्याला सांगा की अजितनं निरोप दिलाय तुम्हाला, इथून पुढं तुम्ही लाईटचं बिल, विजेचं बिल पुढचं भरायचं नाही आणि मागचं द्यायचं नाही. तुम्ही आपली शेतीवाडी चांगल्या पद्धतीनं करायचा. अशा पद्धतीनं आपण त्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. इथून पुढच्या काळामध्ये देखील जसं मागे तुम्ही सरोजच्या मागं आशीर्वाद उभे केले, ताकद उभी केली, तसंच इथून पुढच्या काळामध्ये देखील अशाच पद्धतीनं आपण आशीर्वाद द्या, ताकद द्या. महाराष्ट्राला कर्तृत्वान स्त्री शक्तीची परंपरा आहे, ती परंपरा आपल्याला जपायची आहे, ती परंपरा आपल्याला पुढे न्यायची आहे. त्या.